करावं. या शिष्टमंडळामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील दोन मुलं असावे, दोन मुली असाव्यात. आणि शिष्टमंडळ मुंबईत गेल्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही व्यथा आमच्या समोर मांडल्या, याच व्यथा प्रामाणिकपणे जर या सरकार पुढे मांडल्या तर सरकारच्या डोळ्यात पाणी उभं राहील. कारण खरं वास्तव फटका शेतकरी हा बेरोजगार तरुण आज कशा अवस्थेत आहे हे समजणं काळाची गरज आहे. मी आपल्याला एवढं सांगतो आणि आम्ही सगळे सांगली जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी आपल्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि अकरा महिन्यात करायला मिळालंच, पण तुमची मागणी असली पाहिजे किमान वेतन आणि महागाई भत्ता. जो आता आठवा वेतन कसा नववा चालू होईल, आठवा तो आठवा थांबू दे ना जरा. अरे ह्यांना वेतनच नाही, आठवा थांबवा, आठवा इकडं शिफ्ट करा, ह्यांचं काम चालू राहील. कधीतरी त्यांच्या डोळ्यात अश्रू यायला पाहिजे. गाड्या, घोडं, बंगला, घर, जमीन, जागा, सोनं, नाणं भरभरून झालेलं आहे. आता फटक्या बाय शेतकऱ्याच्या पोरांसाठी काहीतरी तुम्ही म्हणा. या.